चंद्रावर झालेलं लँडिंग हे जगात आणि देशातल्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल अशा प्रकारचा यशस्वी प्रसंग आज आम्ही सर्वांनी, एक सुखद असा प्रसंग आम्ही सर्वांनी अनुभवलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये सुरू झालेला इस्रो आज यशस्वीपणे आपलं काम करत आहे. अपयश ही यशाची पायरी म्हणावं लागेल की सुरुवात अपयश मागच्या काळात चंद्रयान 2चं झालं असताना मात्र आम्ही यावेळेस यशस्वी झालो, मेहनत घेतली, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि जगाला दाखवून दिलं आम्ही की भारत देशसुद्धा आज इस्रोच्या माध्यमातून हा पराक्रम करू शकतो. चंद्रयान 3चं चंद्रावर झालेलं लँडिंग हे जगात आणि देशातल्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल अशा प्रकारचा यशस्वी प्रसंग आज आम्ही सर्वांनी, एक सुखद असा प्रसंग आम्ही सर्वांनी अनुभवलेला आहे. देशाला गर्व आहे, जगाला गर्व आहे. भारतीय शास्त्रज्ञ असतील, इस्रोचे अधिकारी असतील, या सर्वांच्या संयुक्त संशोधनातून, प्रयत्नातून, पराकाष्ठातून, प्रयत्नातून आज चंद्रयान 3चं यशस्वी लँडिंग हे चंद्रावर झालेलं आहे. मी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये सुरू झालेला इस्रो आज यशस्वीपणे आपलं काम करत आहे. मध्ये अनेक वेळा अपयश जरी आलं असेल तरी त्यातून काहीतरी नवीन आपण शिकलो आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे. अपयश ही यशाची पायरी म्हणावं लागेल की सुरुवात अपयश मागच्या काळात चंद्रयान 2चं झालं असताना मात्र आम्ही यावेळेस यशस्वी झालो, मेहनत घेतली, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि जगाला दाखवून दिलं आम्ही की भारत देशसुद्धा आज इस्रोच्या माध्यमातून हा पराक्रम करू शकतो आणि चंद्रावर भारतसुद्धा लँड करू शकतो, या सिद्ध झालेला आहे. आगामी काळ हे दाखवून देईल की आमचे शास्त्रज्ञ, इस्रोचे अधिकारी, देश हा सर्व मिळून यांचं मनापासून अभिनंदन करतो आहे. आगामी काळामध्ये अजून त्यातून भरीव प्रगती होईल अशा प्रकारच्या शुभेच्छा सर्व जनतेच्या वतीने आम्ही इस्रोला देतो.
सर, आज लक्ष इंडिया हे आघाडीचं नाव ठेवलं, पण पुढचं जागा वाटप असेल किंवा कॉमन मिनिमम प्रोग्राम असेल, किती महत्वाचे असणार आहे?
असं आपण पाहतो, ज्यावेळेस आपण एकत्रपणे आघाडी करू त्यावेळेस कमी जास्त गोष्टी असतात ना, पण चर्चा, संवाद, एकमेकाशी डायलॉग करून हे विषय सोडवता येतात. तशी काही अवघड गोष्ट नाही आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की एकत्र बसल्यानंतर बरेचसे विषय, जसं महाराष्ट्रात पाहतो आपण की शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी ही आघाडी 2.5 वर्षामध्ये यशस्वी झालीच आहे. आगामी काळात सुद्धा आम्ही एकत्र काम करणार आहोत. तर मला वाटतं की हा प्रयोग महाराष्ट्रात यशस्वी होऊ शकतो, देशात का होऊ शकत नाही.
सर, मागच्या बैठकीत जसं पाहिलं आपण की नाव फायनल झालं, तसं या बैठकीमध्ये कुठले कुठले मुद्दे चर्चा होणं अपेक्षित आहे फायनल?
राष्ट्रीय अजेंडा हा राष्ट्रीय पातळीच्या नेतृत्वाने अंतिम करायचा आहे. पूर्वतयारी आम्ही महाराष्ट्राचे महाविकास आघाडी म्हणून पूर्वतयारी या ठिकाणी करत आहोत. मुंबईमध्ये ह्या सर्व लोकांच्या आगमनाची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे.
हेच बैठकीचं स्थान राहणार, ठिकाण राहणार आहे. बाजूला मीडिया ही प्रेझेंटेशन, मीडियाशी चर्चा होणार आहे. प्रमुख लोकांच्या आगमनाप्रसंगी त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. तर मला वाटतं की एका चांगल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये मुंबईमध्ये होणारा हा देशातला सर्वात मोठा इव्हेंट आहे. तर आपण पाहताय की देशामध्ये लोकशाहीला मानणारे सर्व पक्ष जे संविधानावर विश्वास ठेवतात, लोकशाहीवर विश्वास ठेवतात, अशा सर्वांची ही तिसरी बैठक आता मुंबईमध्ये होऊ लागलेली आहे. पहिली बैठक आपण बिहारला झाली, पटनामध्ये, बँगलोरला झाली, आता महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होत आहेत. जवळपास 26पेक्षा जास्त सर्व एका विचाराचे पक्ष लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, या देशामध्ये लोकशाही बळकट झाली पाहिजे, संविधानाला मानणारे लोक या देशामध्ये आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून देशातलं बदलतं स्वरूप लक्षात घेता एक मजबूत आघाडी आगामी काळामध्ये निर्माण करून त्याला देशामध्ये यशस्वी करण्याकरता एकोप्याने काम करण्याचा निर्धार घेऊनच आम्ही उतरलेलो आहोत. आणि म्हणून मुंबई आता या सर्व गोष्टीचं एक केंद्र बनेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरेकडून म्हटलं जात आहे की महाराष्ट्रातलं जे हे मुंबईतलं हे इंडियाची बैठक होत आहे, त्याचं सगळं नियोजनाचं आणि त्यांचं लिडरशिप करण्याचं त्यांच्याचकडे आहे, असंही बोललं जातं.
बरोबर आहे ना. महाविकास आघाडीचे अध्यक्ष या म्हणून उद्धवजींच्याकडे हे सोपवण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्राचे निमंत्रक उद्धव ठाकरेच आहेत.
नाही, इंडियाचा एक संयोजक असावा, एक प्रमुख चेहरा असावा असं.
ते बैठकीत ठरेल ना. असं आहे की ज्या अर्थी सर्व एकत्र येतातच आहे, त्यामुळे संयोजनाची जबाबदारी प्रत्येक स्टेटच्या वेळेस वेगवेगळी असते आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा याचा निर्णय सर्व नेते मिळून घेतीलच.